Hello everyone, welcome to OO Academy Pune. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. त्यामध्ये आपल्या सिव्हिलचे पद आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य. यासाठी आपण टेक्निकल सब्जेक्टची टॉपिक बघणार आहोत की आपल्याला यामध्ये कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे आहे. इंजिनिअरिंग मटेरियल या सब्जेक्टमध्ये आपल्याला कोणते कोणते टॉपिक कव्हर करायचे आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचे आहे, व्हिडिओला लाईक करायचे आहे, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचे आहे. त्याआधी नवी मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात आलेली आहे त्यासाठी आपण अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी आणि बॅचची फीस आहे फक्त ₹2000 plus 1 year validity आहे. म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज आणि बुक्स मोफत स्वरूपामध्ये आहे. तांत्रिक विषयाचा भरपूर सराव होणार आहे, प्लस व्हिडिओ डाउनलोड सुविधा सुद्धा आहे. डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस असणार आहे. लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. प्लस आपण अकॅडमीमध्ये all tier recruitment batch start केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. त्यामध्ये BMC, WRD, Mahatransco, MGP ह्या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. प्लस बॅचची फीस तुम्हाला ₹2000 असणार आहे, प्लस 1 इयर व्हॅलिडिटी, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. तसं आता आपण बघणार आहोत की आपल्याला बिल्डिंग मटेरियल मध्ये कोणते कोणते सब्जेक्ट करायचे, सॉरी टॉपिक करायचे आहे. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन अँड मटेरियल यामध्ये तुम्हाला properties of wet and hardness concrete करायचे आहे. Properties of wet and hardness concrete, then test of concrete, त्यानंतर फॅक्टर अफेक्टिंग of concrete, factor affecting of strength of concrete, plus water cement ratio, त्यानंतर aggregate cement ratio, mix design. यामध्ये properties of wet and hardness concrete, ठीक आहे, हा टॉपिक करायचा तुम्हाला. टेस्ट करायचे आहेत कॉन्क्रीटचे, factor affecting the strength of concrete plus water cement ratio, aggregate cement ratio आणि mix design. Additives, then design of formwork करायचे आहे, types of formwork important topics आहेत. स्टोन यामधून तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतात, ब्रिक मधून येणार, cement, lime, mortar, timber. Additives, design of formwork, types of formwork, stone, brick, cement, lime, mortar आणि टिंबर.
प्लस प्लास्टिक हा टॉपिक तुम्हाला करायचे आहे. कॉन्क्रीट करायचं आहे. Plus steel paints, varnishes करायचे आहे. प्रिन्सिपल ऑफ बिल्डिंग प्लॅनिंग आणि design, building services such as vertical transportation, staircase सुद्धा टॉपिक तुम्हाला यामध्ये करायचे आहे. जेवढे टॉपिक मी तुम्हाला आता सांगितले, या टॉपिक करून यासोबतचे MCQ plus PYQ questions तुम्ही सॉल्व्ह केले तर तुम्हाला एक्झाम क्रॅक करायला इनफ होणार. यामधूनच तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहे. Properties of weight, concrete, factor of effective, water cement ratio, aggregate cement ratio, brick, stones, timber, lime, mortar, formwork, concrete, steel paints हे सगळे टॉपिक तुम्हाला करायचे आहे. प्लस वॉटर सप्लाय सॅनिटेशन करायचं आहे, thermal sanitation, fire protection, foundation, stone आणि brick and block masonry, brick masonry, block masonry, stone करायचे आहे. फाउंडेशन, टाइप्स ऑफ फाउंडेशन मध्ये शॅलो फाउंडेशन, डीप फाउंडेशन करायचं, त्याचे टाइप्स, शॅलो फाउंडेशनचे टाइप्स करायचे आहे तुम्हाला. डीप फाउंडेशनचे पूर्ण फाउंडेशन टॉपिक करायचे आहे. Plus steel and reinforcement, concrete, cement, plus floors करायचं आहे, door and windows, roof, finishing works आणि वॉटरप्रूफिंग हे टॉपिक तुम्हाला यामध्ये करायचे आहे. प्लस आपण अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्यासाठी आपण कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी बॅच स्टार्ट केलेली आहे. बॅचची फीस आहे 2000 rupees plus 1 year validity आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही बॅच कधी एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच बघू शकता. प्लस बॅचचे फीचर्स आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, तांत्रिक विषयांचा भरपूर सराव, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे, टेस्ट सिरीज आणि बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लासेस. प्लस आपण ऑनलाईन रिक्रुटमेंट बॅच स्टार्ट केलेली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी. यामध्ये BMC, WRD, Mahatransco, MGP या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट केलेली आहे. आणि बॅचची फीस आहे 2000 rupees plus 1 year validity आहे, म्हणजे तुम्ही एका वर्षापर्यंत बॅच कधी पण बघू शकता. प्लस तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर अकॅडमीचा नंबर आहे 8329588625. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचे आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. जे तुम्हाला मी आता बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियलचे टॉपिक सांगितले ते टॉपिक प्लस त्याचे MCQs आणि PYQ questions तुम्हाला सॉल्व्ह करून घ्यायचे आहेत. Thank you.